नमस्कार, माझं नाव मयुरी आणि तुमचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे MayuriPawar_Vlogs. हा व्हिडिओ दहा ऑक्टोंबरचा आहे. त्या दिवशी संकष्ट चतुर्थी म्हणजेच करक चतुर्थी होती. मराठी महिन्याप्रमाणे वेदूचा वाढदिवस करक चतुर्थीच्या दिवशी असतो. त्याचा जन्म त्या दिवशी झाला होता, म्हणून आम्ही करक चतुर्थीला दरवर्षी मंदिरात जातो, वेदूला पण दर्शनाला घेऊन जातो. हे कॅम्पातील हेरंब गणेश मंदिर आहे. तर आम्ही बाहेर दुर्वा वगैरे घेतलं होतं. संध्याकाळची वेळ होती आणि संकष्ट चतुर्थी होती, त्यामुळे मंदिरात बरीच गर्दी होती. इथे गणपती बाप्पांचं वाहन म्हणजेच उंदीर पण आहे. पुष्कळ मोठा असा उंदीर आहे. वेदू उंदीर मामाचा नमस्कार करतोय. नंदीच्या शिंगांना दोन बोट लावून ज्याप्रमाणे महादेवांची पिंड बघितली जाते त्याप्रमाणे वेदू इथे उंदीर मामाला करत होता. वेदूने आणि मी नमस्कार करून घेतला गणपती बाप्पांना. गणपती बाप्पांची मूर्ती किती छान वाटते, तर दुर्वांची माळ खूप छान वाटते गणपती बाप्पांना आणि त्यांच्या मुकुटला जे जास्वंदीचं फूल लावलंय ते पण खूप छान वाटत होतं. मंदिराच्या बाहेरचा परिसर बराच मोठा आहे, तिथे पण बरीच हिरवी झाडं आहेत आणि लाइटिंग पण केलेली होती, त्यामुळे खूप छान वाटत होतं. घरी आल्यानंतर मी वेदूचं औक्षण केलं. वेदूचा जन्म संकष्ट करक चतुर्थीच्या दिवशी झालेला आहे, त्यामुळे मी त्या दिवशी फक्त त्याचं औक्षणच करून घेते, केक वगैरे कट नाही करत. तर इंग्रजी महिन्याप्रमाणे असतो ना वाढदिवस, तर तेव्हा बर्थडे सेलिब्रेट करतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि शुभरात्री.